राज्यात काँग्रेसच मोठा भाऊ आहे असं वक्तव्य रमेश चेन्नीथला यांनी केलेलं आहे. काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथलांच्या या पुनरुच्चारामुळे महाविकास आघाडीमध्ये वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीत मोठा भाऊ कोण, मतभेद वाढणार आहेत तर तिन्ही पक्षातील दरी ही रुंदावण्याची शक्यता आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकल्यामुळे काँग्रेस नेत्यांचा मोठा भाऊ असल्याचा दावा हा पाहायला मिळतोय. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काँग्रेसचाच होणार असं वक्तव्य काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. मोठा भाऊ छोटा भाऊ करत बसल्यास भविष्यात कळेल असा इशारा राऊतांनी दिलाय. काँग्रेसच्या 3 जागा आमच्यामुळे वाढल्या असा दावा सुद्धा राऊतांनी केलाय.
पार्लियामेंट के चुनाव में कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी के रूप में आप लोग ने आपके सपोर्ट के आगे आए। आज महाराष्ट्र की सबसे बड़ी राजनीतिक दल इंडियन नेशनल कांग्रेस है, इसके सबको मालूम हो गया। हमारे नेता राहुल गांधी हरदम बताते हैं महाराष्ट्र कांग्रेस की कर्मभूमि है, महाराष्ट्र का लोग कांग्रेस को पूरी तरह समर्थन करते हैं। आने वाले असेंबली के चुनाव में भी महाविकास आघाड़ी एक होके चुनाव लड़ रहा है और हम सत्ता परिवर्तन जरूर करना है।
या निवडणुकांमध्ये काँग्रेस म्हणून आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर पुढच्या जे 29 सालच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काँग्रेस जास्त चांगल्या पद्धतीने आणखी पुढे जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका पुढच्या निवडणुका आहेत आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन मी करतो. मला खात्री आहे, 100% खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल याची खात्री मला आहे.
स्वतः रमेश चेन्नीथला यांचं असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे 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 हे कोणी नाही. तीन प्रमुख पक्ष आहेत, आम्ही एकत्र निवडणुका लढू. आणि कोणाला अशी खुमखुमी असेल लहान भाऊ मोठा भाऊ मधला भाऊ धाकटा भाऊ, तर मग महाराष्ट्रामध्ये काय चित्र आहे हे भविष्यात कळेल.
प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. चेतन, खरं तर महाविकास आघाडीमध्ये आता या मुद्द्यावरून वादाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे, भविष्यात संबंध जे आहेत ते आणखी बिघडण्याची, अंतर हे वाढण्याची शक्यता आहे.
नक्कीच विक्रांत, अगदी बरोबर. आपण पाहिलं असेल ज्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत जागा वाटपाचा, या बैठकांचा आज खरं तर तिसरा दिवस आहे आणि हा शेवटचा दिवस आहे. या बैठकीच्या अंतिम दिवशी देखील कोणता निर्णय असा महत्त्वाचा या बैठकीतून आलेला नाही किंवा त्या प्रकारचं कोणताही प्रतिनिधींना प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना सांगण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच काय तर एकीकडे महायुतीच्या 80% जागा वाटपावर निर्णय झाला तर दुसरीकडे महाविकास आघाडी अजूनही मुंबईतल्या जागांसंदर्भात चर्चा करते. दुसरा मुद्दा असा, काल काँग्रेस प्रदेशची काल बैठक झाली. या बैठकीत म्हणजे कोकण विभागाची ही बैठक होती विधानसभा निवडणुकीपूर्वी. या बैठकीत प्रभारी रमेश चेन्निथला यांनी असं वक्तव्य केलं होतं की काँग्रेस हा खरं तर मोठा भाऊ आहे महाविकास आघाडीमध्ये. आणि याचबरोबर आपण पाहिलं असेल तर बाळासाहेब थोरात यांनी देखील सांगितलं होतं की
चेतन, तुमच्याकडून आणखी माहिती जाणून घेत राहतो, मात्र अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते नेते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी आधी बातचीत करूया. अतुलजी, खरं तर बातमी आपण पाहतोय, एकीकडे रमेश चेन्निथला म्हणतात काँग्रेसच मोठा भाऊ, बाळासाहेब थोरातांनी दावा केला की निवडणुकीनंतर काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत म्हणतायत मोठा लहान असं काहीच नाही, कुठेतरी दुमत आहे महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ लहान भाऊ या मुद्द्यावरून असं म्हणायचं?
अतिशय सौहार्दाच्या वातावरणामध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. ऑलमोस्ट सगळं वाइंड अप होण्याच्या याच्यावर आहे आणि प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे. बाळासाहेब थोरात आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहे, चेन्निथला साहेब हे आमचे प्रभारी आहे, तर त्यांनी आपल्या पक्षाच्या संदर्भामध्ये बोलणं याच्यात वावगं काय आहे? असं तर नाही आहे ना की जसं अजितदादांच्या बॅनरवर देवेंद्र फडणवीसचा फोटो नाही आणि देवेंद्र फडणवीसच्या बॅनरवर अजितदादांचा फोटो नाही, असं तर आमच्याकडे कुठे नाही. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये सगळ्या चर्चा सुरू आहे.
बरं, ते महायुतीच्या दुमताविषयी तुम्ही म्हणताय ते ठीक आहे, परंतु मग ज्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं अशी भूमिका मांडली होती की निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित करावा, मात्र त्याला तुमचा विरोध होता, तुम्ही असं म्हणाला होता, काँग्रेस आणि राष्ट्रवादी असं म्हणत होती की निवडणुकीच्या नंतर मग ज्याच्या जास्त जागा असतील त्यानुसार आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवू. आता तुमचे नेते थेटपणे म्हणतायत की काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, यावर काय प्रतिक्रिया?
असा आमच्या तीन पक्षांमध्ये स्पर्धा आहे की कोणाला जास्त जागा जिंकल्या पाहिजे आणि ती स्पर्धा असणं चांगलं आहे. काँग्रेसला वाटतं आम्ही जास्त जागा जिंकू, शिवसेनेला वाटतं आम्ही जास्त जागा जिंकू, एनसीपीला वाटतं की आम्ही जास्त जागा जिंकू. चांगली गोष्ट आहे, याच्यामध्ये वाईट काय आहे? आता राहता प्रश्न मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याचा, तर काँग्रेस कधीही चेहरा देऊन निवडणूक लढत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि तेच आम्ही शिवसेनेला कळवलं आणि त्यांनी ते मान्य केलं, तर तो विषय संपलेला आहे आता.
बरं, पण हा मुद्दा असेल म्हणजे अगदी जागा वाटपाचा मुद्दा असेल, मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल किंवा कोणत्या पक्षाकडे मुख्यमंत्री पद जाणार या मुद्द्यावरून कुठेतरी आता अंतर वाढताना दिसेल महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये, कारण परिस्थिती सध्याची तशी दिसते, वेगवेगळी वक्तव्य समोर येत आहेत.
अजिबात नाही. पवार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्याचे जास्त जागा असेल त्याचा मुख्यमंत्री होत असतो. पवार साहेब ज्येष्ठ नेते आहे, त्यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. मला वाटत नाही त्याच्यामध्ये काही दुमत आहे वगैरे. अगदी चांगल्या वातावरणात चर्चा सुरू आहे.
निश्चित धन्यवाद अतुलजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.